जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होवोत, सर्व अडीअडचणी दूर होवोत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अन पिंडांड ब्रह्मांड दैवत भिन्नाकृती शोधून पाता शोधून पाता अवघे चराचर व्यापक धनसंगुती भेदभाव त्रिगुणाचा रजतम सत्वाची आरती ऐसे जाणुनी केली उभवणी द्वैत सारुनी परिगमनी अग परिगमनी एक हरी अंकिला फुलवरा फुलवरा फुलवर फुलवरा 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 आई भवानी थोर जाणुनी तुझ म्या उपासिले अन खुळा पांगळा करुनी आपणा जवळ बैसविले हाती देऊन परडीतने मज भीके सिलाविले उदो अस्तुचे गरे गरगरा फिरे हे भूत बावरे परिगमज परिगमज व्यर्थ क्षीण वाटला अन फुलवरा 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 बांधिला आईचा फुलवरा बांधिला आईचा खंडोबासी अव खंडोबासी नवस करोनी मुरळी होऊन बैसले अना पुले जे का सखे सज्जन विवंचुनी बर भरले वारी मागता वारी
वारी वारी
वारी
वा वारी
अव वारी मागता पोट भरे ना बहुश्रम पावले श्वानाची या परी रथा गुरगुरी पण जावे चाचरी पण रे जावे चाचरी चाचरी जावे चाचरी. पण या डोळा अव पण या डोळा हा मल्हार नाही पाहिला. अरे फुलवरा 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 अन फुलवरा बांधिला आईचा फुलवरा बांधिला. माझ्या घरी हा पाहुणा भैरव येऊन बैसला त्रिगुणाचा ग त्रिशूळ घेऊन प्रपंच विस्तारिला. जोगी बोलावून पतर भरोनी भराड म्या पातले आईशी वर्दळे अव झाली निर्फळे सोशिली बळे. पण सुखाचा अरे पण सुखाचा लेश नाही पाहिला. आन तुझा म्या तुझ म्या फुलवरा बांधिला तुझा आदी माया फुलवरा बांधिला. या मुंजाबाची डाक घालून मिसाई आळविली त्रिगुणाची गती वै करोनी त्यावर बैसविली. धूप दीप नैवेद्य दाऊनी पंचारती केली तिने मज नाडिले दुःख भोगले हे सुख नासले. मग गम्या मग गम्या अग मग गम्या ढकलून दिले तिला.
ढकलून दिले तिला, ढकलून दिले तिला.
फुलवरा अरे फुलवरा फुलवरा अरे फुलवरा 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 फुलवरा
फुलवारा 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 फुलवारा.
तुझा म्या तुझा म्या फुलवरा बांधिला अग तुझा म्या तुझा म्या फुलवरा बांधिला.
तुझा म्या फुलवारा बांधिला, तुझा म्या तुझा म्या
झाला सगळा अट्टाहास. आईशी दैवते आवा आईशी दैवते केली अनंते बहु नवस फेडिले परिते फलकट झाले शेवटी गळा येऊनी पडले. बहु जाचले अव बहु जाचले दुःख भोगले चौदिशी व्यापले. झाले मी उदास धरली आस झाले मी उदास धरली आस सोडली आकास सोडली आकास सोडली आकास. अरे विठ्ठल पाहून पांडुरंगाला पाहून जीव माझा हर्षला.
जीव माझा हर्षला, जीव माझा हर्षला,
या विठ्ठलाला पाहून जीव माझा हर्षला.
जीव माझा हर्षला, जीव माझा हर्षला.
अन तुझा म्या तुझा म्या फुलवरा बांधिला अन तुझा दी माया फुलवरा बांधिला.
देवी सखे जगज्जननी अंबाबाई, देवी सखे जगज्जननी तुळजाबाई.
अन वैकुंठीचे निदान द्याजे असतील जे प्रिय कर, त्यांची गाठ पडली होतेणे मज दिदला अभय कर. त्यांच्या संगती गेले भक्तीने पाहिले भीमा तीर, परत पर सोयरा हा हा पुंडलिक बरा, त्यानं दिदला थारा. त्याने मज अरे बाबा त्याने मज आज बुडता हात दिधला. अरे फुलवरा अरे फुलवरा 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 बांधिला. डोळा घालूनी शेवट आलाय.